हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आहेत आणि आता आरतीची तयारी चालू आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आज गणपती बाप्पांचा तिसरा दिवस आहे आणि बघा आपला गणपती बाप्पांचं दर्शन किती सुंदर असं गणपती बाप्पा एकदम प्रसन्न वाटत आहेत. आणि या ठिकाणी प्रसादासाठी बुंदी वगैरे आणून ठेवलेली आहे आणि सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त लोक थोडेसे आरतीला बोलवलेले आहेत गल्लीतले, तर ते येणार आहेत. तर कारण 10 दिवस आपल्या घरी गणपती असतो, तर एक दोन माणसात आरती छान नाही वाटत, कारण प्रत्येकांच्या घरात गणपती असतो. तर आमच्या इकडे प्रत्येकांच्या घरी आरतीला जातात. तर आता तिकडं दुसरीकडे आरती चालू आहे, ती झाली का तिकडं आमच्याकडे येतील. तर बघू शकता या ठिकाणी सुंदर असं आपल्या गणपती बाप्पांचं किती प्रसन्न वाटत आहे बघून. तर चला, मी गेले होते खाली. तर संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर आता अगोदर आरती करून घेते, अजून स्वयंपाक पण बाकी आहे. आणि आता या ठिकाणी आमची आरती चालू आहे. तर बघा, थोडासाच व्हिडिओ शूट केला आरतीचा. आरती वगैरे झालेली आहे आणि ज्या आजी आल्या होत्या आरतीला त्यांना खाली सोडायचं होतं. तर मी मुलाला सांगत होते की हळूहळू घेऊन जा म्हणून त्यांना, कारण पायऱ्या एकदम मऊ आहेत ना, त्याच्यामुळे घसरण्याची भीती वाटते. तर या ठिकाणी बघा, आता स्वयंपाकाला आलेली आहे, अजून स्वयंपाकाची तयारीसुद्धा नाही. तर एकदम साधं सिंपल बाजरीची भाकरी आणि कारल्याची भाजी करणार आहे आणि शेंगदाण्याचा ठेचा करणार आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी 3 भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि एक पुन्हा 4 केल्या, 3 करू नये म्हणून. एक कुत्रा आहे आम्हाला, तर त्यासाठी ना आम्ही घरात 3 जण आहोत, तर त्यांच्या तिघांना 3 भाकरी, अशा पद्धतीने मी 4 भाकरी करून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, व्हिडिओ काढायच्या नादामध्ये एका हातामध्ये मोबाईल आणि एका हाताने हे असं उलटी करायची होती भाकरी, तर ती भाकरी या ठिकाणी ते उलटण्यात तुटून गेली. अगोदर आता कॅमेरा खाली ठेवते आणि मग पुन्हा भाकरी हे करते. त्यानंतर बघू शकता आता इथे या ठिकाणी आपल्या मस्त अशा बाजरीच्या गोल गरगरीत भाकरी झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी कारल्याची सुकी भाजी पण केलेली आहे, एका साईडला कारलं पण टाकलेलं आहे. तर मी एका हातामध्येच कॅमेरा धरून व्हिडिओ मोबाईल धरून व्हिडिओ काढते. तर मला स्टँडला लावता येत नाही मोबाईल, कारण ते स्टँड थोडं असं हलतं ना, तर मोबाईल पडण्याची भीती वाटते, त्यामुळे मी त्याला मोबाईल लावत नाही. आता भाकरी झालेल्या आहेत, कारल्याची भाजी पण झालेली आहे आणि छान असा शेंगदाण्याचा ठेचा बनवते आहे मी या ठिकाणी. एकदम कुरकुरीत होतो आणि 4 ते 5 दिवस आरामात टिकतो. तुम्ही प्रवासासाठी जरी निघालात तरी शेंगदाण्याचा ठेचा सोबत घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. तर या ठिकाणी हलकेसे शेंगदाणे आता मी तव्यावर गरम करून घेत आहे. याच तव्यावर मी भाकरी करून घेतलेल्या आहेत. त्याच तव्यामध्ये थोडंसं शेंगदाणे हलकेसे गरम करून घेते आणि शेंगदाणे थंड होईपर्यंत बघा शेंगदाणे आता मी थंड आणि भरपूर सारा लसूण घ्यायचा. शेंगदाण्याचा ठेचा बनवताना भरपूर सारा लसूण घ्यायचा. लसणाने शेंगदाण्याला चव, ठेच्याला एकदम भारी चव येते. आणि हिरवी मिरची घ्यायची, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या अशा छोट्या छोट्या कट करून घेते, कारण मग मिक्सरला पटकन बारीक होतात. तर अशाच पूर्ण जर अख्ख्या मिरच्या टाकल्या तर कधी कधी मिक्सरला त्या बारीकच होत नाहीत. आमच्या तर होत नाहीत, मग तुमच्या काय माहिती, पण आमच्या मिक्सरचं भांडं आहे ना, तर त्यामध्ये अजिबातच ह्या मिरच्या बारीक होत नाही अशा जर अख्ख्या टाकून दिल्या तर. त्यामुळे मी ते अशा पद्धतीने थोड्याशा तुकडे करून घेतलेले आहेत. आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करून एक ते 2 वेळा फिरवायचं आणि पुन्हा चेक करून बघायचं की शेंगदाणे बारीक झाले आहेत का नाही, कारण शेंगदाणे, मिरची आणि लसूण हे तिन्ही पण समप्रमाणात बारीक झालं पाहिजे, कारण मिरची बारीक होती शेंगदाणे होत नाहीत, कधी कधी शेंगदाणे होतात तर मिरची होत नाही असं होतं. त्यामुळे चालू बंद चालू बंद करून 2-3 वेळा असं फिरवून बघायचं आणि पुन्हा झाकण उघडून बघायचं, पुन्हा एकदा चालू करायचं. तर अशा पद्धतीने हे बघा या ठिकाणी अशा पद्धतीने हे छान असं सगळं बारीक झालेलं आहे आणि याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे बदलून चेंज करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं तेलावर. आता तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मग नंतर तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये ठेचा टाकून घेणार आहे हिरवी मिरचीचा. एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा, 5 मिनटं त्याला वेळ द्यायचा आणि एकदम मीडियम टू हाय फ्लेम अजिबात करायची नाही, मीडियम टू स्लो गॅसवरच हा शेंगदाण्याचा ठेचा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. तर मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मीठ टाकणार होते पण ते विसरले आणि आता वरून थोडंसं मीठ टाकते. तर बघा या ठिकाणी छान असा खमंग लसणाचा सुवास सुटलेला आहे आणि खूप छान, अजिबात ठसका वगैरे उठत नाही घरामध्ये. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान होतो हा ठेचा. तर बघू शकता आता हलकासा कलर याचा चेंज होत आहे. तर गॅस बंद न करता किंवा फुल जास्त हाय फ्लेमवर न करता थोडंसं हलक्या हाताने हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी किती छान असा खमंग वास सुटलेला आहे याचा. खूप छान होतो ठेचा. ठेचा हा अजिबात करपवायचा नाही किंवा जास्त कच्चाही ठेवायचा नाही. आणि मला जास्तच तो कोरडा कोरडा वाटत होता म्हणून थोडंसं तेल मी त्यामध्ये पुन्हा टाकलेलं आहे आणि छान असं परतून घेत आहे. आता मी पुढच्या वेळेस नक्कीच कॅमेरा मोबाईल स्टँडला लावूनच व्हिडिओ काढेल, कारण एका हाताने मला मोबाईल धरायचा, एका हाताने असा हे करायचं, त्यामुळे सारखं हलतं आणि व्यवस्थित दिसत पण नाही. बघू शकता छान असा कलर चेंज होत आलेला आहे.
हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. असे साधे सिंपल आणि पण छान असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया पुन्हा असेच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.